सीना नदीमध्ये पाणी सोडावे या मागणीसाठी सत्ताधारी आमदार सुभाष देशमुख यांनी शेतकऱ्यांसह सिंचन भवन समोर आंदोलन केलं.
सीना नदीत पाणी सोडण्याच्या मागणीसाठी सत्ताधारी भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांच्यासह शेतकऱ्यांनी सोलापूरच्या सिंचन भवन इथं ठिय्या आंदोलन केलं आहे. सीना नदी कोरडी पडल्यानं दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ तालुक्यातील शेती पिकं धोक्यात आली आहेत. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. याबाबतची अधिक माहिती शेतकरी प्रताप मल्लाव आणि इतर शेतकऱ्यांनी दिली. सिंचन विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी सोमवारी पाणी सोडण्याचा शब्द न पाळल्यानं भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांच्यासह शेतकरी आक्रमक झाले. गेल्या अनेक वर्षांपासून सीना नदी उन्हाळ्यात आणि पावसाळ्यातही कोरडी पडत असल्यानं पिकांसह पशुधन देखील धोक्यात आलं आहे. जोपर्यंत पाणी सोडणार नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नसल्याचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला.
2 महिने झालं आमच्या नदीला पाणी सुटलं होतं. बंधाऱ्याची दारं जाणून बुजून टाकली नाही, ती पाणी खाली गेल्यावर दारं टाकली काय, आणि पाणी सोडा म्हणून 10 हेलपाटा आमचं ह्या ऑफिसला झालं. इथं आले की आमची टिंगल करते ती, चेष्टा करते ती आणि माघारी पाठवते ती. असं लय त्रास व्हायला आम्ही आमदार साहेबाकडे गेलो. आमदार साहेबांना आमच्यासमोर 7 ते 8 वेळा फोन लावला त्या साहेबांना. होय म्हणते ती, टिंगल केल्याने करते ती. आता पिकं आमची सगळी झोपली, जनावरं पाण्या वाचून तरपडा लागली ती. मग तिथं ती तरपडा आली ती म्हणून मला ती किंवा म्हणून मेलं आपण इथं तरपडून मेलेलं बरं. ती आम्हाला बघू वाटत नाही काय, आम्हाला ती बघू वाटत नाही ते जनावरं आणि पीक सालभर आम्ही लेकरावाने सांभाळलंय, त्याची परिस्थिती अशी झाली, मग आमची झाली तर काय फरक पडेल. म्हणून आम्ही जोपर्यंत पाणी सोडलेलं बघत नाही तोपर्यंत इथनं उठत नाही.
जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत संपूर्ण सीनाकाठमध्ये पाणी वाहिलं. यावेळेला 100%पेक्षा जास्त उजनी धरणामध्ये पाणी असताना या सीनाकाठमध्ये सीनेच्या वरच्या भागापर्यंत पाणी आलं, बंधारे बंद केले आणि इकडं आलं की सर्व बंधाऱ्याची दारं काढून टाकली आणि शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोचलं पाहिजे सांगितलं गेलं. पाणी पोचता क्षणी पाणी बंद केलं गेलं. म्हणजे अधिकाऱ्याचा काहीतरी एक विशेष वेगळा डाव सुभाष बापूवर दिसतोय. आमदाराची बदनामी करण्यासाठी या वेगवेगळ्या या सर्व अधिकारी, उजनीच्या अधिकाऱ्यांनी हा एक डाव रचलेला आहे.
याबाबतची अधिक माहिती भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांनी दिली आहे.
माझी भूमिका एकच असणार आहे की शेतकऱ्यांना पिकाला असेल, जनावराला प्यायला असेल आणि माणसाला प्यायला पाणी प्राधान्याने दिलं पाहिजे. पिण्याचं प्राधान्याबरोबर जनावरांचं सुद्धा पिण्याच्या पाण्याची आणि जनावराला लागणाऱ्या चाऱ्याची सुद्धा म्हणजे पाण्यामधूनच सोय होत असते आणि त्याच्यामुळे शेतीला सुद्धा जेवढं आहे त्यातलं थोडं थोडं का होईना पण पाणी मिळालं पाहिजे, एवढीच भूमिका. शेतकऱ्यांनी मागच्या सोमवारी आंदोलन केलं होतं. त्या दिवशी प्रशासनाने लेखी पत्र दिलं होतं की 5-6 दिवस चालू आहे पाणी, आम्ही काही करून 12 तारखेला नदीमध्ये पाणी सोडू असं लेखी आश्वासनसुद्धा आहे. काय लेखी आश्वासन आहे.
आणि त्या ह्याच्यावरती थांबले होते. काल 12 तारीख होती, काल 12 तारखेला पाणी सीनेत नव्हतं आणि म्हणून अनेकांचे फोन सीना नदीकाठच्या सर्व शेतकऱ्यांचे मला फोन येत होते, पण मी बाहेरगावाला होतो आणि म्हणून काल काय मला येणं झालं नाही. आणि म्हणून त्यांना मी म्हटलं की आज मी स्वतः येतो, आपण सर्वजण अधिकाऱ्याला भेटू, त्यांच्या अडचणी विचारून घेऊन आपल्याला काही करून सीना नदीमध्ये पाणी सोडण्याचा आग्रह करू.
12 मे रोजी सीना नदीत पाणी सोडण्याचं लेखी पत्र जलसंपदा विभागानं दिलं होतं. मात्र पाणी न सोडल्यानं सत्ताधारी भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांच्यासह शेतकऱ्यांना आंदोलनाची वेळ आली आहे.